डायबेटीस म्हणजे नक्की काय होतं? आपण जे खातो ते पचून ग्लुकोजमध्ये बदलतं. हा ग्लुकोज आपल्या पेशींना ऊर्जा द्यायला हवा, पण इन्सुलिनचं काम आहे त्याला पेशींपर्यंत पोहोचवणं. जेव्हा शरीर इन्सुलिन कमी बनवतं किंवा पेशी त्याला प्रतिसाद देत नाही, तेव्हा साखर रक्तातच अडकून बसते. आणि हाच आहे डायबेटीस. याची कारणं आहेत जास्त साखर खाणं, व्यायामाचा अभाव, ताणतणाव आणि अनुवंशिकता. त्यामुळे जर तुम्हाला डायबेटीस टाळायचं असेल तर जीवनशैलीत बदल करायला लागेल. संतुलित आहार, नियमित व्यायाम आणि ताण कमी करणं हे खूप महत्त्वाचं आहे. आपल्या आरोग्यासाठी हे बदल करणे आवश्यक आहे.